संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सातारामधील राजवाडा येथे शिकलेल्या श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल या शाळेतून आज मंगळवारी 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता समाज कल्याण व जिल्हा परिषदेच्या वतीने संविधान दिंडी काढण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सीद, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुनील जाधव, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषदेचे विद्यानंद चेल्लावर, जात पडताळणी संशोधक अधिकारी प्रमोद फडणीस आदी उपस्थित होते. प्रारंभी प्रतापसिंह हायस्कूल येथे संविधानविषयी विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. त्यानंतर प्रतापसिंह हायस्कूल राजवाडा येथून संविधान दिंडी काढण्यात आली.
ए, तुम्ही पुढे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.